जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील बेजबाबदार डॉक्टरांची हकालपट्टी करा, पेशंटच्या नातेवाईकांची थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील बेजबाबदार डॉक्टरांची हकालपट्टी करा अशी मागणी रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे केली असल्याची माहिती आज मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास देण्यात आली आहे. दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास अभिनव डेव्हिड लोखंडे वय 20 वर्ष या तरुणाचा अपघात झाला होता. या तरुणास उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी त्याला डॉक्टरांनी टीटीचं इंजेक्शन दिलं. दरम्यान या इंजेक्शनमुळे 2 दिवसानंतर या तरुणाच्या कमरेत मोठी गाठ तयार झाली. त्यामुळे पुढील तपासणीसाठी दिनांक 2 फेब्रुवारी 2023 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सदरील गाठ काढण्यासाठी ऑपरेशन करण्यात आलं. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून असा प्रकार घडल्याने रुग्णांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. या प्रकारामुळे रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेत तक्रार दाखल केली असून बेजबाबदार डॉक्टरांची हकालपट्टी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
रहिवासी आहोत. माझा पुतण्या 27/1/2024 रोजी घरी जेवायला येत असताना कामाहून गाडीहून पडला. तो पडलेला असताना आम्ही 4 वाज 4:30 वाजता सिव्हिल हॉस्पिटलला त्याला घेऊन आलो इंजेक्शन द्यायसाठी टीटीचं. त्यांनी इंजेक्शन वगैरे दिले डॉक्टर लोकांनी, पण संध्याकाळी त्याला अर्ध्या घंट्याने त्याचं इन्फेक्शन झालं. त्याची गाठ जाणू लागली होती, पण आम्हाला डॉक्टर लोकांनी गोळ्या दिल्या त्या. आम्हाला असं वाटलं की त्यांनी होऊन जाईल. तिसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये पू आणि पस झाल्यामुळं त्याला परत चालता येईना, काहीच नाही, खूप इन्फेक्शन वाढलं. त्याला ताप चक्रा येऊ लागले होते. आम्ही हॉस्पिटलला त्याला परत 4/2024ला दुसऱ्या महिन्यात परत त्याला घेऊन आलो, ॲडमिट केलं. ते म्हणे ऑपरेशन करणं लागेल म्हणे. तर त्याचं ऑपरेशन आज झाले 5/2/2024ला आज त्याचं सकाळी ऑपरेशन करण्यात आले. पण डॉक्टर म्हणे आम्ही गाठ आता हे नाही होऊ शकत म्हणे, जे घाण होती ती काढली म्हणे, गाठ तशीच आहे, त्याला वेळ लागेल म्हणे गाठ जिरायला.
तक्रार काय नेमकं?
तक्रार आमची अशी की जे आमच्या मुलाला जे कर्मचारी होते, डॉक्टर सिस्टर ते होते, त्यांना तुम्ही निलंबित करण्यात यावं, आमची अशी तक्रार आहे की बेजबाबदार काम केल्यामुळं दुसऱ्याला नाही हो, आज आमच्या मुलाला झालंय, उद्या दुसऱ्याच्या लेकराला नाही हो असा अन्याय, यासाठी आम्ही कलेक्टर सरांना निवेदन द्यायला आलो.
काय नाव तुमचं?